नाश्ता, जेवण किंवा मग डब्यासाठी हिरव्या मुगाचा पौष्टिक आणि झटपट होणारा टेस्टी असा आपण डोसा पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला एक वाटी असे मी हिरवे मूग घेतलेले आहेत, एक छोटी वाटी भरून. आणि हे हिरवे मूग आपल्याला स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा धुवून रात्रभरासाठी भिजत ठेवायचे आहेत. जर पूर्वतयारी केली तर सकाळी हा नाश्ता फक्त 10 मिनिटाच्या आत तयार होतो. आणि ते पाहू शकता सकाळी हिरवे मूग छान भिजून तयार आहेत. आता काय करायचं आहे, घ्यायचं आहे एक मिक्सरचं भांडं आणि यामध्ये भिजवलेले सर्व ही हिरवे मूग काढून घ्यायचे आहेत. आपल्या या डोशाला छान खमंग आणि चवदार टेस्ट येण्यासाठी लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. तर इथे मोठ्या आकाराच्या 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, या 4 लसणाच्या पाकळ्यांच्या बरोबर आहेत. तर 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि त्याचबरोबर 10 ते 12 पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर घालायची आहे. आणि त्याचसोबत आपल्याला एक हिरवी मिरचीसुद्धा घालायची आहे. लहान मुलांना देणार असाल तर एक हिरवी मिरची पुरेशी होते, पण मोठी माणसं खाणार असाल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही अजून 1 ते 2 वाढवू शकता. त्याचबरोबर इथे अर्धा चमचा इतकं जिरं घातलेलं आहे आणि हे सगळं मिश्रण वाटण्यासाठी आपल्याला अगदी अर्धा पेला इतकं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला मस्त याला छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आणि इथे पाहू शकता तेवढ्याच पाण्यामध्ये मी ह्याला छान मस्त बारीक गंधासारखं वाटून घेतलेलं आहे. आता घ्यायचं आहे एक मोठं वाडगं आणि यामध्ये वाटलेलं सगळं वाटण काढून घ्यायचं आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण राहिलेलं आहे, त्यामध्ये आणखीन थोडं अर्धा पेला पाणी घालून हिसळून या भांड्यामध्ये घातलेलं आहे. हे सगळं छान मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे, ज्या वाटीने हिरवे मूग घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी इतका बारीक रवा. बारीक रवा घालून सुद्धा आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवी इतकं मीठ. मीठ घालून सुद्धा आपण हे सगळं छान मिक्स करून घेऊया. जेव्हा रवा घालतात त्याच वेळेस मीठ घालून मिक्स केलं तरी चालणार आहे. मी यामध्ये मीठ घालणं विसरले होते, त्यामुळे डबल मिक्स करावं लागलं. जेव्हा रवा घालता त्याच वेळेस मीठ घालून पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आणि फक्त 5 मिनिटासाठी याला आपल्याला रेस्ट करायला ठेवून द्यायचं, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे, रवा फुलण्यासाठी वेळ लागणार आहे. तर 5 मिनिटं झालेली आहेत. 5 मिनिटांनी हे बॅटर मस्त छान फुललेलं आहे, पाहू शकता. एकीकडे मी नॉनस्टिकचा डोसा पॅन गरम करायला ठेवलेला आहे गॅसवरती. पॅन छान गरम झालेला आहे. आता याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल लावून याला ग्रीस करायचं. ते तवा छान मस्त कडकडीत तापलेला आहे आणि तेल लावून झाल्यानंतर यावर थोडासा पाण्याचा हपका मारायचा, गॅस कमी करायचा आणि मग आपल्याला आमटी वाड्याची जी पळी असते त्याने 2 पळ्या इतकं बॅटर या तव्यावर घालायचं आहे आणि सतत चमचा न सोडता एका दिशेने आपल्याला गोल गरगरीत जितका मोठा करता येईल तितका याचा डोसा करून घ्यायचा आहे. पळी अजिबात सोडायची नाही, पळी न सोडता याला छान मस्त असं पसरवून घ्यायचा.
आणि इथे पाहू शकता आपला डोसा करून तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, पहिला डोसा आहे तो कधी कधी निघायला त्रास होतो, तर गॅस मोठा करायचा आणि तवा चारही बाजूनी असा फिरवत राहायचा, असा एक एक मिनटं फिरवायचा. 1 ते 2 मिनटं सगळीकडून छान फिरवून झालं की तोपर्यंत वरची बाजूसुद्धा कोरडी होते. पुन्हा एकदा थोडासा तेलाचा हात लावायचा आणि यानंतर आपल्याला डोसा पलटी करून घ्यायचा आहे. आणि दुसऱ्या बाजूनेही 1 ते 2 मिनटं छान शेकून घ्यायचा. जर गरज वाटल्यास वरूनही थोडंसं तेल लावायचं, नाही लावलं तरी काहीही हरकत नाही आहे, बिना तेलाचाही खूप छान लागतो. तर मी थोडंसं तेल याला लावलेलं आहे. आता दुसरी बाजू याची छान शेकून झालेली आहे. जास्त वेळ शेकायची अजिबात आवश्यकता पडत नाही, 2 मिनिटंच आपल्याला एवढं शेकायचं आहे. आणि इथे पाहू शकता मस्त असा याचा आपला डोसा करून तयार झालेला आहे. आणि याच पद्धतीने आपल्याला बाकीचे सगळे डोसे करून घ्यायचे आहेत. इथे आपले सगळे डोसे करून तयार झालेले आहेत, मऊ लुसलुशीत आणि अगदी 10 मिनिटांमध्ये. लहान मुलं नेहमी नेहमी चपाती खाऊन कंटाळा करतात, तेव्हा तुम्ही लहान मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा मग दुपारच्या जेवणासाठी चपाती भाकरी खाऊन कंटाळा आला असेल तेव्हाही करू शकता किंवा मग रात्रीचं हलकं फुलकं जेवण हवं असेल तर तेव्हाही खाऊ शकता. तर इथे सॉसबरोबर हे डोसे अतिशय अप्रतिम चवीचे लागतात, नक्की ट्राय करून बघा.